AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड शहरातील MIDC सभागृहात ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यातील वीटभट्टी चालक मालकांचा दुसरा निर्धार मेळावा उत्साहात पार पडला. या महत्त्वपूर्ण मेळाव्याचे अध्यक्षस्थान मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांनी भूषवले. मेळाव्यात वीटभट्टी चालक मालकांनी त्यांच्या समस्या आणि अडचणीवर चर्चा केली, ज्यामध्ये खोट्या ॲट्रॉसिटी प्रकरणे आणि वेठबिगारी कायद्याचे बदल यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांचा समावेश होता. आमदार किसन कथोरे यांनी वीटभट्टी चालक मालकांना आश्वासन दिले की त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. त्यांनी म्हटले की तुमच्या समस्या गंभीर आहेत आणि त्यांचे समाधान करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. आमदारांनी खोट्या ॲट्रॉसिटी प्रकरणावर नियंत्रण मिळवण्यासाठी तसेच वेठबिगारी कायद्यात आवश्यक बदल करण्यासाठी राज्यातील आमदार व खासदारांना एकत्र करण्याचे आश्वासन दिले. त्यांनी सांगितले की येत्या नागपूर अधिवेशनात यावर ठोस तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाईल. मेळाव्यात मुरबाड उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश शिंदे आणि निवासी नायब तहसीलदार बांगर मॅडम यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी वीटभट्टी चालक मालकांच्या समस्यावर प्रशासनाच्या दृष्टीने काही महत्त्वाचे मुद्दे मांडले आणि त्यांच्या उपाययोजनांसाठी प्रोत्साहन दिले. कार्यक्रमात अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. मुरबाड पोलीस निरीक्षक प्रमोद बाबर टोकावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक चकोर, वीटभट्टी चालक मालक संघटनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष शंकर खारीक, मुरबाड तालुका अध्यक्ष महेश देसले, कल्याण अध्यक्ष गोपाळ शेठ जाधव, शहापूरचे शंकर भोईर, भिवंडीचे सुभाष सांबरे, वाडा अध्यक्ष बंडू पाटील, अंबरनाथ अध्यक्ष नरेंद्र शेलार, माजी सभापती दीपक पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर, युवा नेते मनोज देसले आणि धसई सेवा सोसायटीचे माजी चेअरमन लक्ष्मण गोले हे मान्यवर या मेळाव्याला उपस्थित होते. या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी मुरबाड तालुका अध्यक्ष महेश देसले, अजय गोरले, मार्तंड टेकडे, जगदीश हिंदूराव, कालिदास खाटेघरे, बाळू बोंबले, अनंता भोईर, प्रमोद म्हाडसे, नंदकुमार भोईर, निलेश फोडसे यांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवव्याख्याते रमेश शिंदे यांनी केले. मेळाव्याला वीटभट्टी संघटनेचे चालक, मालक, पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी ठरला. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.